फिर ना, मी नाही मला माझ्या पोर आठ मला आज त्यांनी एवढं तर मला त्यानं भंची होत नाही तिची तर मी आज नाही ते का आज नाही तिची मार मी आज ठीक आहे ना काही विषय नाही त्यानं मी त्या मी त्या पाया पोडलो माझ्या बायकोच्या झाला काम सर मला ठीक आहे मार खाल्लं मी माझी कोण घेणार एजन्सी कोण नाही घेणार एजन्सी गलती केली काही नाही सर चांगले काम केले तुम्ही म्हणता ना चांगले काम करा चांगले फळ भेटाल सर चांगले केलं मला काय फळ भेटलं तुम्ही शेवटी तो डायलॉग मारला सर शेवटी कि तू कूलर घेऊन आला असं घेऊन आला तसं घेऊन आला वाईट वाटलं सर वाईट कुठतरी जोरा वेळेस पण सर तुम्ही मला बोलले बदल पाहिजे खर्च केले सर मी आतापर्यंत पण तुम्ही जेव्हा बोलले बोलले रोग वाढला तर माहितीये काय सगळे ह्या गोष्टी बोलून जातो काही तुम्ही नाही तुम्ही ओळखू शकल ओळखू शकल मला आतापर्यंत तुम्ही जेव्हा म्हणलेलं ते तू असं आणलं ते आलं ते आलं ते आलं मला दुखवलं सर माहितीये का मला सर मी नाही बोललो तुम्हाला काहीत नाही बोललो सर तुम्हाला हो ना हो केलं संपलं जाऊ दे मला नाही मला कोणीच नाही ओळख जाऊ दे माझं नशीब गांडू मी काय करणार त्यात जाऊ दे माझ्या आधी घरी सुखी माझी बायको सुखात राव सगळे पण तुम्ही आशीर्वाद द्या माझ्या आणि त्यांना ते म्हणते आई आई शिवाय आए, सुखात राहायला पाहिजे ते लोक माझे पोहर दोन मुलं कुठे माझ जवळ सर दोन्ही मुलं जाणला सर माझा बळवे सर सोबत नाही सर रमेश तुम्हाला तर आवड झालं सर, सर माझ म्हणून गेल बायकोला बायगोला पण बायको गेलो तयार ना आता जाऊ द्या नशी सगळीकडून फाटायला नशीब काय करणार त्याला मी नशीब सगळीकडून फाटायला तर मी काय करणार सर त्याला सर साहेब मला म्हणते ड्युएस साहेब मला म्हणते कि साहेबाची रेकॉर्डिंग आहे का म्हटलं सर म्हटलं साहेबाची रेकॉर्डिंग नाही म्हणलं माझ्याकडं काय सांगू सर तुम्हाला अजून किती सर अजून माझं आता तुम्ही माझा अंत कोणता पाहणार माझा जाऊ द्या काही विषय नाही सांगा तुम्ही वागतो मी काय बोलू शकत नाही म्हणजे मनाला वाटेल ते कर काय करू सर मी आता मला समजलं नाही मला डोकंच चांगलं सर माझ्याकडे येतो तुला घेऊन सोबत मला दारू पिणं बंद करायचं असं वाटतं दारू बंद नाही होऊ शकत सर मी दारू पिणं जास्त हा नाही आणि सर ऐक ना ऐक सर नाईन्टी नाईन्टी जण मांडलं ना तरी मी गाडी एकदम परफेक्ट चालतो बरं का तुम्हाला असं वाटलं ना मला घेऊन जायचं कधी पण लाईफ मध्ये सर घेऊन जा मला काही नाही आपण बाहेर जाऊ कुठेतरी कोर्सला जायचं तिकडे जाऊ शांत तुला शांत मला तू माझ्यासोबत राहायचं कपडे घालून कार घेऊन आता आज येत का मग काय करतो असं दारू पीत फिरू लागला काही होईल काय करणार सर शेवटी मला तुला आहे ना काहीतरी लाईफ असं वाटत काहीतरी करावं जाऊ सर काही नाही काहीच नाही पाहिजे सर मला सर तुमच्याकडून मला काही अपेक्षा नाही काही नाही काही नाही आता नाही आतापर्यंत नाही आणि आता पण इथं पुढे पण नाही सर पण तुम्ही मला ओळखलं नाही सर तुमचा रायटर होतो चूक होत नाही नाही मध्ये यार मी काय म्हणतो तुला बेस्ट होत सर चूक चूक नाही होत का माझ्याकडून तुम्हाला होत नाही का माणूस नाही का मी आणि मी बेस्ट होत सर तुमच्यासाठी तुम्ही बेस्टच आहे बाळा बेस्टच आहे तू माझ्यासाठी तुमच्या इथं सर मी ते टाळलं ते सगळं विषय

कधी पण कारण की असा तुम्हाला शिष्य भेटणार नाही कधी हो बाळ सर तुम्हाला माझा शिष्य कधी भेटणार नाही म्हटलं सर हो बाळ बरोबर सर हम्म सर म्हटलं काय काय बोलू सर तुम्हाला बोलू वाटत काय सर माझ्या लाईफ मध्ये लय अडचण माझ्या लाईफ मध्ये एक तर आई उडला अशी निघले हि बायको अशी म्हणजे बायको खराब होती सर बायकोला आई वडील चांगले बोलले तरी बायकोला अवघड वाटत तुम्हाला मी एकदा बोललो ना, ना सर गाडी मध्ये जाताना औरंगाबाद ला कि बाबा आई वडील कशी पण बोलले ना हिने ऐकून घ्यायला पाहिजे हा सर मला तसं दोन तीन दिवस राहायचंय तुला शांत करा वाटतं मला कोणतं सर मी शांत सर पण हे घरचे म्हणजे हे आपलं वातावरण तस नाही ना हो ना दारू पित फिरू लागला ना काय मला दुर्घटना नाही सर नाही नाही काही नाही काही नाही पण हे दादा कॉल दादाला कॉल केला आणि त्यांना सांगा सर प्लीज अशी बदनामी करू नका प्लीज म्हणा काय बदनामी केलं तुझे बोलला तेच कोणी बोलला असेल मी सर मी मी म्हटलो की सर नका का गॅलरी मध्ये गॅलरीच्या बाहेर हुवी होते आणि माझ्या बायकोला विचारलं त्यांचं काम नव्हतं म्हटलं साहेबांना आणि साहेब काय बोलले माझ्या बायकोला तेच विचारलं माझ्या मला सांगितलं नाही त्यामुळे मारलं हे बोललो सर मी त्यांना तेच सांगली बाय साहेबांना मग हे साहेब ला कोण सांगितलं दीडशे वेळेला मग तेच समजलं नाही फोन केला संध्याकाळी संध्याकाळी फोन केला तिने मला जाऊन क्लिअर करणार होते सर मग मी जात नाही ड्युटीला तू माझ्यासोबत आज मग घेऊन थांबायचं दोन तीन दिवस ड्युटीला गेलो परत मला वापस तुझ्यासोबत फिरता नाही येणार नाही जा ड्युटीला जा काही विषय नाही मी करतो क्लिअर काय ते काहीच काय क्लिअर करतो दारू पित मी म्हणतो मला काहीच माहित नाही संपला विषय विषय क्लोज करतो एसपी ला नाही बोलत कोणाला ना आणि इकडे जात नाही पहिली गोष्ट जाऊ द्या काय तिकडे जाऊन फायदा साहेबाचा फोन घेत नाही कोणाचा फोन घेत नाही मी जात नाही तर फिरतो दोन तीन दिवस असत बाहेर तर कुठे सोबत राहू आपण हा आपण वाढला आपण फिरू सर काही विषय येतो माझ्याकडे इथं कुठे जायचं राहायचं का कुठे जाऊ सर आपण पण मला तुम्हाला दारू पोहोचा लागेल पर एक दिवस पाहिजे दुसरे दोन दोन दिवस नाही सर काही नाही या तुम्ही आपण जाऊ बाहेरच जाऊ आणि हे विषय क्लोज करून हा विषय कारण की ते साहेब पण माझ्या माग लागले एस पी साहेब जाऊन येऊ शकतो साहेबाकडे साहेबाला काय सांगायचं माझं काय नुकसान करायचं होऊ काय बोलू सर मी त्यांना काय बोलू सर त्यांना जर काय मोटरसायकल आहे का हो मोटरसायकल सर माझ्याकडं ती आपली तुम्ही सर ती पडला माझ्याकडे कधी मी तुम्ही तुम्ही खामगावला ना कसं आम्ही टाकलं पिक्चर हा तिकड हो मी येऊ तुला घ्यायला तू माझ्याकडे कधी पैसे आपली माझ्याकडे कोणी कडे मी येऊ तुझ्याकडे तू येतो माझ्याकडे नाही नाही सर तुम्ही त्याने घेऊ नका मी सगळं ओके करतो नाही ओके करत तू करतो करतो सर खूप परेशान आहे सध्या आणि खूप परेशान राशील आणि तुला कोणाचाच खांदा नाही आधाराचा मी किती मूर्ख वाईट वागलो तरी मला माहिती जवळ सगळं बोलशील नाही सर सगळं ओके करतो मला माहिती संधी तुला आई बाप नाही तुला भाऊ नाही तुला मित्र नाही कोणी कोणीच नाही तुला म्हणून मला तुझ्या सोबत राहायचंय तुम्हाला संधी देशील एक हो सर एक संधी सोबत चल नाही मला बायकोला म्हणलो आपण आपल्या घरी ठेवते आला आपल्या जवळ चिडून बोलली असेल काय काय बोलली होती काही नाही काय बोललीस सांग ना मी रागरागत बोलतो ना साहेब कुठे सध्या एवढंच बोललो साहेब कुठे मॅडम की साहेब काही असं संबंध नाही असं तसं नाही बायको बोलते बायको बोलते रे बायक बायको काही होऊ नाही कोणाला बाय चला सर या तुम्ही आपण जाऊ कुठे बाहेर जाऊ ना दोन तीन दिवस राहू सोबत महाबळेश्वर चांगलं ठिकाण साहेबाला मार डुच्चू जा म्हणून तिकडं काय करत करा म्हणा माझं तू ये माझ्याकडे जाणार मी तयारी करतो निघायची हा येईल मी या असंच हे कपडे बिपडे काही नको का ला। मी कपडे घेतो तुला माझे कपडे लय खराब आहे सर तुम्ही लाल लाज वाटतो मग तुला कपडे घेतो मी असं घरी येऊन बरोबर नको घरी मुलं असतात शांत बस मुलं मुलं नाही नाही माझी मुलं घरी असतील बडबड नको करू म्हटलं मुलं का हा नाही मग तुझ्या घरी नाही सर मला नाही घरी येऊन आपण जेवण करून जाऊ इथून सोबत नाही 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 सर नाही बर नाही आहे नको बर मग बाहेर कुठ तरी ये नाही बर सर तुम्ही काम कर, कर, का, का नहीं नहीं नहीं। करा तुम्ही आराम करा तुम्ही वॉर्डला जॉईन व्हा वॉर्डला माझा काही नाही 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 दोन तीन दिवस घेऊन फिरून मला सुट्टीच आडेस करा फक्त तुम्हाला तीन दिवस राहणार की नाही राहणार तीन दिवस कोणी नाही बोलायला समजा मला तुझ्याशी बोलत राहायचंय सर तुमच्या डाऊट येतो माहितीये का असं तुम्ही जर असं गेले ना सुट्टीवर काल रात्री कंट्रोल ला गेलो तुम्ही कंट्रोल ला मी म्हटलो होतो की माझ्या बायकोर मला गुन्हा दाखल करायचं असं झालं म्हणून नाही का तर तुमचे साय पण गेले म्हणे ह्याच्यावर काय कशावर गेले हा सिटीवर तुम्ही जाऊ ना सर असं तुम्ही हजर व्हा हो ना सर पण तुला मी हजर झालो तुला मला वेळ नाही देता येतो ना म्हणून मला वेळ द्यायचा काय अर्थ ना सर तुम्ही पाहता तुम्ही ड्युटी करा माझा काय विषय नाही सर नाही तू आता तयार झाला माझ्यासोबत यायला तयार झालो तो पण आता नाही तुम्ही जॉईन व्हा तुला कोणीच नाही संधी बोलायला सर मी आहे सर मी आहे तुम्ही कधी पण एनी टाइम आहे कविशन पण सर तिच्यावर काय कार्य करू ते समजायला आपण प्लॅन करूया माझ्याकडे काय करू तेच हा मग तुम्ही का तुम्ही या काहीच कारवाई नसते पण मला करते लागलावर लेडीज वर काहीच नसते कारवाई करता नाही पण मला करायची ना करावी का तिने एवढा संसार खराब केला माझा तिच्यावर काय तर कारवाई व्हायला पाहिजे सर असे माझे पोरं दोन वन वाज पडले ती आणि ती चिनाली ती बाई पहिल्यापासून आणि ते संदीप पाटीलचं नाव सोडणार नाही मी संदीप पाटील नाव घेणार आता मधी सर <laughs> मला काय बोल काय समजत नाही करतो करतो मी करतो ते संदीप पाटलाचं नाव घेऊनच करतो सगळं विषय <laughs> आता गुन्हा कोणा दाखल करतो तेच मला माहित नाही <laughs> आता म्हणजे असं गुन्हा आला पण नाही माझ्याकडच नाही असं नाही होत ठीक आहे काहीतरी पसरच्या वर काहीतरी कारण होल पाहिजे सर त्या बाईकोर नाही होत नाही बाळा तुला किती वेळ सांगायचं काय करू मग तिला आता फक्त माझ्याशी बोलत राह हसी राहचा तिचा एक काम करू माहिती गेम करू शकतो गेम काय गेम करतो वेड आहे डायरेक्ट गेम करू शकत गेम तिचा नको रे अस एवढा आहे तिने हाल ना म्हणे पण आज ठीक आहे जन्म आपण जर आपण जर साहेब जर आज कारवी जर नाही केली तिच्यावर इसवी साहेब डोक्यात विषय येतात काय की म्हणून नाही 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 सर तिला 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 तर मला धडा शिकवायच चला सर कविश नाही तू माझ्याकडे तयार झाला तू माझ्याकडे नाही मी नाही सर मी हजर व्हा कविश सर मी येऊ तुला घ्यायला तिकडे नाही सर हजर हजर तुम्ही हजर होऊन जा कविश तुला बोलायला कोणीच नाही ना मग मला बोलायला का ना मी असा सुरुवातीपासून असाच आहे सर मी गैरफायदा घेतला माझा गैरफायदा तुम्ही पण घेतला माझा बस तुम्ही घेतला त्या घेतला सगळ्यांना घेतला माझा गैरफायदा कमी होईल म्हणून विषय क्लोज करणार तुम्ही कुठं जा सुकात राहा मॅडम सुखात राहा आमरा मित्रांनो मी अमोलकुळेकर पाटील आता जे तुम्ही ह्या दोन क्लिप ऐकल्या ऑडिओ क्लिप ह्या बल्ला नावाच्या एका पोलीस अधिकाऱ्याच्या आहेत आणि त्या पोलीस, पोलीस आ, त्या पोलीस अधिकारी ज्या पोलीस स्टेशनला काम करतो किंवा करायचा त्याच पोलीस स्टेशनमध्ये कॉन्स्टेबल असणाऱ्या एका पोलिसाच्या बायकोसोबत या बल्लाळाचे अफेअर प्रकारचे होते आणि त्या पोलिस कॉन्स्टेबलनी प्रकारे बल्लाळवरती आरोप केलेले आहेत हा सगळा आपण घटनाक्रम बघितला असेल आणि हा कोण बल्लाळ आहे मला वाटते ह्याची आपण पुष्टी करत नाही आहे परंतु एकंदरीत आपल्याला असं दिसतंय की हा तोच बल्लाळ आहे ज्या बल्लाळाने वाल्मी कराडला ज्या वेळेला रात्रीच्या वेळेला वाल्मी कराडला ह्याच्या सरकारी हॉस्पिटल बीड या ठिकाणी आणण्यात आलं होतं आणि जे मीडियासोबत जी गैरवर्तन केलेलं हे आहे तू बाहेर बाहेरो चाल बाहेरो अशा प्रकारचा ज्या पद्धतीनं त्यांनी हा सगळा प्रकार केलेला आणि तो एक व्यक्ती होता आपला त्यांनी कॉल रेकॉर्डिंग देखील के व्हायरल केली होती वाल्मी ह्या ह्याच्या बल्लाळची आणि बल्लाळनंतर सांगितलं की कॉल रेकॉर्डिंग माझी नाही आहे एकंदरीत या सगळ्या ऑडिओ क्लिपवरून आणि रेकॉर्डिंगवरून हा बल्लाळ असू शकतो आपण याची पुष्टी करत नाही आहे परंतु ह्या सगळ्या पुराव्यानुसार हा असू शकतो आणि जर हा असेल तर ह्याची चौकशी होणं गरजेचं ह्या सगळ्या प्रकरणाची नंतर हे प्रकरण दाबलं आणि ज्या पोलीस कॉन्स्टेबलचं आरोप आहे ह्या सगळ्या बायकोचं सोबत होतं ह्या बल्लाळचं त्या पोलीस कॉन्स्टेबलचं असं देखील म्हणणं आहे फरक पुढे तुम्ही नीट व्हिडिओ ऐकला तर की वाल्मिक कराडनी या बल्लाळला अनेक प्रकरणांमध्ये वाचवलेलं आहे म्हणजे आलं का तुमच्या लक्षामध्ये की वाल्मिक कराडच्या सगळ्या प्रकरणामध्ये हा बल्लाळ किती महत्त्वाचा धुवा आहे आणि हा बल्लाळनं वाल्म ह्या बल्लाळला वाल्मी कराडने अनेक वेळा वाचवलेलं आहे म्हणून हा वाल्मी कराडचा आज सेवक बनलेला आहे ह्या सगळ्या प्रकारणावरती तुमचं काय मत आहे कमेंट करून तुम्ही नक्की सांगा पुन्हा एकदा एक क्लिप लिएक ऐका जय शिवराय जय मल्हार